नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींना, या शेंगदाणा खायला. शेंगदाणा.
डब्याला आणतोय म्हणून खातीये.
हा, डब्याला आणता, उपकार करताय जणू माझ्यावर.
हा? आणि मला आडवं बोलतीये.
हा, आडवं बोलते.
प्रपंच
पाया पडू का तुमच्या? नाही नाही, पाया पडू का?
प्रपंच माझ्यामुळे चाललाय, लक्षात ठेव.
होय, कशाला परपंच करताय, उधळून टाकताय आणि.
आता भुईमुग पेरला की.
भुईमुग पेरला. कढई द्या इकडं.
हा. भांड्यावर राग काढायचा भांड्यावर.
काय तिकडे द्या इकडे, शेंगदाणा भाजायच्या ते.
मी अजिबातच काम करत नसतो.
हा, मटण आणू का किलो भर? खाता का?
तसले मी काम करतोय बे.
हा, करतो.
तुझी तू हाताने घेऊन हात मोडलं का तुझा?
हात नाही तर मुंड.
चुटकी दिशी गॅस पेटवत्या का लगे? चूल पेटव म्हणलं, आता महिना झाला सांगतोय तर चूलच पेटवना.
हा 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 नवऱ्याला पैसा कमी आहे काय? 500 रुपये कोंबडी आणून खातोय नवरा आणि गॅसला तेवढे 500-600 रुपये घातलं, मग काय होतं?
म्हणजे म्या कोंबडी खाल्लेली अजून तुला बघवनाच.
हा, मला हातलाच नाही म्हणलं तर नेलं नाही आणि तुम्ही कोंबड्या खाताय.
बरं, मी 300 रुपये देतो, जा खाजा हॉटेलात.
मला कोण यायचं? गाडीवर चला की.
इष्टीन जागी.
हा, इष्टीन हॉटेलला जेवायला जाते. काय अहो, तुम्ही नवरा आहे का कोण आहे? बोला लागला वाचलं माझ्या तोंडाला लय वाईट येतंय.
बरं, घरी आणतो मटण मी.
नको, मला घरचं मटण खायचं.
अर्धा किलो आणतो बोकडाचं, खा.
अर्धा बी नको, 2 बी किलो नको, तुमचं पावशेर बी नको. नेताय का हॉटेलला आज तरी या सांग. ओ.
बर, नेतो बाया तुला.
चला मग.
चल.
खरं का खोटं?
खरं, न्यायला होय म्हणला का नेणार.
कशाच तुम्ही नेहायचा, मी यायची तुमच्या संग खायला.
कडे सुद्धा तुला नीट ठेवायला नाही, उलटी कडे बसवली. लोक किलून शेंगदाणा आणते ती, मी डब्याने शेंगदाणा आणतोय तर यांचं बघा.
आज दिवाळीतलं हाय तर म्हणून राहिले तरी बरं लय आणले ते तुम्ही 15-20 किलो ते तुम्ही शिकवायला लागला होता.
आता पुढच्या वर्षीपासून शेंगा जाणार नाही. आता जेवढ्या शेंगा होतील या तेवढ्याच शेंगदाणा घरच्या घरी सोलायचं.
सोलायचं रात्रीचं मसर राखून आलं की शेंगा फुड लागाय बायकोला, तर शेंगदाणा खाचा, शेंगदाण्याचं कालवण. नुसत्या शेंगा हाय त्या हाय त्या हाय त्या म्हणून का करायचं?
पेरलंय आता, पेरलंय आता.
भाव देतोय का बघा आता.
अगं सगळं पैसे निम निम मी दिली आता.
नाही.
त्याचं भावाचा काय संबंध आहे इथं?
पैसा दिला आहे. तू कवा लावायचे लसूण अजून?
लावतच नाही मी लसूण.
त्यानं आता ती वापा ठेवला आहे. तू केलाय त्यातलं ती माप वापा बळकवूया आता.
तुम्हाला काय लावायचं लावा, मी लसूण लावत नाही.
लावायची नाही? बर, मग राहू.
अहो, तुम्ही हॉटेलला जेवाय नाही ना. आणि काम कर, लसूण लाव, कांदा लाव करताय.
बाबा, या भाव लागतो त्याला लसूण लावायला.
हा, आलंय धीर फुलणी टाकायला इथं.
हा, इथं खायला काय इथं न्याट आहे बे.
हा, जणू करून खाया घालत चाल.
अरे.
काय बोलताय तुम्ही? तुमचा बाप आणतो पैसे दिले त्याचं. दिलं का पैसा? दिलं का बोलताय या?
बॅग पैसे दिले.
कुठं दिलं?
दिले की पैसे. खताचं पैसे दिले तर बियाचं पैसे दिले तर.
खताचं नाही.
अरे ते शेणखताचं पैसे दिले की.
कुठलं? हा, शेणखताचं दिले की.
मग?
आता वर खताचं ना भाड्याचं.
मग ती देतो की जमाना.
विमान बिलून पडायचा आणि शेंगा करायच्या. बायकोला आता सांगायला लागलं ती, आज उगवायला तर.
तिला काय न्याट आहे काय?
आणि तुमच्या बाळाला नाही काय या?
आणि तुला काय काय नेटकं? इथं शिकवायला लागलीस.
बरं, काला करू नको.
ट्रॅक्टर फिरून गेला का तुम्ही तिथं काय हाताने पेरलं काय? का रानात लावलं चिमटीनं? ते शिकवायला लागले तिथं.
अगं, माणसं भुईमुग पेरत नाही ती ट्रॅक्टरनं भुईमुग पेरते.
तुम्ही काय करू नका उगं.
काय काय?
तुला लसूण पेरा येईना, लावा टोचा येईना.
लावतच नाही, मला संसारच करायचं नाही.
ए, काय काय खायला लागले ग? काय करायला लागले ग?
शेंगदाणे भाजते या.
खायला मी म्हणलं काय मटण शिजवते.
हा, मटण का रात्री खा बाबा दिली पार्टी काय शिरली नाही वाटतंय.
नवऱ्याने नेलं नाही तुला हातात?
हा.
अगं बघ बघ, माझ्याशिवाय तुला कोण नेत नाही.
हा, तुमच्याशिवाय नेत नाही कोण. मी बी खाती शेंगदाण्याचं लाडू करून आता.
अगं बाजूच्या की अजून किती करते का?
भाजू दे जरा की. माणसं हिलवायला लागल्यावर न्यावं हाताला, न्यावं न्यावं.
बर, नेतो.
माणसं किती मला लय वाईट वाटतं तुझ्यावर.
लोक काय म्हणते ते याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. लोक काय म्हणते ते याच्याकडे लक्ष न देता आपण आपला संसार करायचा.
धर खायला, धर. धर, खायला, धर. हाटीला कशी काय खायची खा.
खावा भाऊजन दिले ते.
ए, मी असलं खातो का?
खावा.
मी कोंबडा खाय आलो अजून, पण असलं बुरसाट मी कधी खात नसतो.
मटण दुपारी आणून देतोय 12 वाजता खा म्हणून मला आ?
अगं, गरम गरम केल्या दिले खाला.
नको बाया, नको नको.
बापाने दिल्या अजून खा.
तूच खा बाया. तो केलंय कष्टानं.
मग बिन कष्टाचे असतं का? प्रत्येक जण कष्ट करतो.
तुम्ही नाही ना लय भाऊजाईच्या भावाची कडवडायला लागलाय ना आजकाल आता.
मी मी कोणाचीच कडवडत नाही.
आ? नका, भावाला काय घातलंय तुम्हाला नेमकं? भावाच्या भाऊजाई कडवडायला लागला.
गबाळ दाबलंय आता.
गबाळ दाबलं या. तुम्ही बी साथ दिली नाही गबाळ दाबायला. उगा मला त्यांची टकोरी जाणार बरं का पूर्णपणे.
बर बर, आज तुला मी हॉटेलला नेणार. बायकोला हॉटेलला न्यायचं नाही म्हणजे कुणाला न्यायचं?
हा, कुणाला न्यायचं?
त्यामुळं आज मी माझ्या बायकोला 100% आज हॉटेल देणार. पण आता कुठल्या हॉटेलला जायचं ती मला सांग, आपण जाऊ. नाही, आज आपण पंढरपूरला हॉटेलला जाऊ. पूजा, चल पंढरपूर.
तुम्ही काल मला श्रीगंजीच्या हाटेला नेलं नाही आणि तुम्ही पंढरपूरच्या हाटेला नेणार, ही मला काय जन्मात येऊन तर काय भेटणार नाही हो.
अगं पूजा, थोडा माझ्यावरती विश्वास ठेव.
विश्वास ठेवायचा तुम्ही लायकीच माणूस नाही हो.
तुला मी आसपासच्या हॉटेलात नेलं नाही, पण पंढरपूरच्या हॉटेलात नेणार.
होय.
चल, आज जायचं.
पंढरपूरचा रस्ता माहितीये का तुम्हाला?
माहित आहे, लगेच मोबाईलवर मॅप टाकून पळवत नेणार.
पळवत नेणार.
चला आत्ताच जाऊ, मसर बांधलेली, चला आत्ताच. मी चल म्हणलं की तुलाही वाटत नाही, तू येत नाही.
माझं काल ही काल पण होतं खायचं मट, आज काय नाही.
काय उपयोग नाही. चल म्हणलं का दोस्तानो, ही येत नाही. आणि मी जेव्हा नको म्हणलं की मुद्दाम ही नाटक करणार. बघा, नाही नाही, हिला आता माझ्या माघारी शेंगदाण्याचे लाडू करून खायचा बेत असेल हिला.
काय बी करून खाईल, तुम्हाला काय घेणं नाही मी.
मग आपलं कसं जाय पाहिजे? हॉटेलात जायची स्वप्न बघू नको पूजा. पूजा, तुम्हाला सर म्हणते हॉटेलात आपलं पैसे वाचू दे.
नाही, रात्री पैसे लय वाचला असता नाही का नाही हो? हा?
500 रुपये दिले ती बी सारखं मागायला लागलं म्हणून पार्टी.
मागायला लागलं काय आव? नाही नाही, त्यात 250 रुपये तर घालत होता तर येत नव्हतं का? सांगायचं तुम्ही तेवढं सांगायचं मला.
पण ती आचारी एक नंबर आहे का,
कशाचा आचारी आहे या?
त्याच्या हातचं कालवणच एक नंबर लागतं. म्हणून म्हटलं जाऊ दे, एक कोंबडी आपली गेली, आता पुढची कोंबडी त्याला आणायला होती.
पण बायकोची इच्छा पूर्ण तुम्ही केलीच नाही.
बर बर, आज चल मग, आज 100%
आज मला खायचंच नाही.
खायच नाही.
नाही खायचं.
अगं पूजा, कोणाच तर ऐकून येडे करू नको.
कुणाचं ऐकलं नाही? कोण शिकवतंय मला? टेन्शन मला तुम्ही देऊ नका बघा अजिबात.